नाही, तो शिवसेनेचा विषय आहे. शिवसेनेने मागणी केली तर ज्यांच्याकडे त्यांनी प्रस्ताव दिलाय तर त्यांनी विचार करावा, परंतु मी त्यांना अतिशय मोकळेपणाने सांगितलं की ज्या ठिकाणी शिवसेनेची ताकद आहे तिथं साठ काय सत्तर टक्के पण देऊ, जिथं आमची ताकद आहे तिथं त्याने आम्हाला द्यावं. आता आपण जर एक उदाहरणाखातर बघितलं तर आम्ही त्यांच्याकडे प्रस्ताव दिला होता की हदगावला नगराध्यक्ष तुमचा आणि हिमायतनगरला आमचा, परंतु मला कळलं की हदगावमध्ये भारतीय जनता पक्षाच्या सोबत त्यांची युती होते. खरं खोटं मला आणखी माहिती नाही आहे, परंतु एकत्रितपणानं तिन्ही पक्षाची युती झाली तर चांगला संदेश जाईल. मला तरी आत्तापर्यंत भारतीय जनता पक्षाकडून कुठला प्रस्ताव आलेला नाही. शिवसेनेच्या आमदारांशी, शिवसेनेच्या नेत्यांशी माझी चर्चा झाली आणि मला असं वाटतं की काही ठिकाणी आमचं जमण्यासारखं आहे.
म्हणजे भाजप सोडून शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र येणार.
नाही नाही, आता भाजपचा प्रस्तावच आला नाही तर मी तुमच्या माध्यमातून गेले आठ दहा दिवसापासून रोज सांगतोय की मोठा भाऊ म्हणून त्यांनी प्रस्ताव द्यावा आणि तो प्रस्ताव आम्ही मोठेपणाने स्वीकारावा. पण त्यांना प्रस्ताव देण्याचा जरी मोठेपणा करायचा नसेल तर मग युती कशी होईल?
तेरापैकी पाच नगराध्यक्षाचे घोषणा केली तुम्ही.
तेरापैकी पाच नगराध्यक्षाची घोषणा केली. मला वाटते उद्यापर्यंत बाकीच्या सगळ्या नगराध्यक्षाची घोषणा होईल. मी आज रात्री आमचे जे पक्षनिरीक्षक जिथं जिथं गेलेले होते त्यांच्याशी चर्चा करेल. आपण आताच बघितलं की भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष असलेले sharad pawar यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला, परंतु पक्षनिरीक्षकांनी आमच्याकडे काही सूचना न केल्यामुळं आम्ही कोणाची उमेदवारी जाहीर करू शकलो नाही. त्याच्यामुळं शेवटी पक्षनिरीक्षकांना बोलून त्यांनी जे काही सूचना आम्हाला केलेल्या आहेत त्या मान्य करून मग अध्यक्षाची चर्चा करून उद्यापर्यंत सगळे उमेदवार जाहीर.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये इन्कमिंग वाढलेली आहे सर्वाधिक.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये महाराष्ट्रात सगळ्यात जास्त प्रवेश हे नांदेड जिल्ह्यामध्ये होत आहेत. आदरणीय अजितदादा पवार साहेबांचं, आदरणीय सुनील तटकरे साहेबांचं नेतृत्व हे जनतेला मान्य आहे आणि त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लोक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येत आहेत.
स्वबळावर लढणार का समजा?
मी अनेक वेळेस सांगितलं की जर आमची युती झाली नाही तर शंभर टक्के ठिकाणी तेराही नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असतील.